नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तुम्हाला सगळ्यांना कळलंच आहे की महाशिवरात्र जवळ आली आहे आणि मी महाकालला जाऊन आलेली आहे. तर रुद्राक्ष ब्रेसलेट हे सगळ्यांसाठी आणलेले आहेत. तर त्याची माहिती तुम्हाला वरती दिलेल्या नंबरवर मिळेल, तिथं व्हॉट्सअप मेसेज फक्त करा. आजपासून मी कामाला सुरुवात करत आहे. तर ज्यांचे काही राहिलं आहे त्यांनी हाय करून आपले नंबरवरती घ्या. आणि आज नवीन साऱ्या खूप ऑफर चालू होत आहेत महाशिवरात्रीसाठी स्पेशल, तर स्टेटस सगळ्यांनी बघा. आज घेऊन आले मी तुम्हाला त्यामध्ये आजच्या ऑफरमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे ते सांगते. ऑफर प्राईजमध्ये हे श्रीयंत्र तुम्हाला जे श्री स्वामी समर्थांच्या मठातलं हवं असतं ते श्रीयंत्र अतिशय कमी दरामध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीसाठी खास पारद शिवलिंगाची पिंड मिळणार आहे आणि असे बरेच सारे प्रकार. तर सर्व काही स्टेटसवर चेक करा. अतिशय कमी किमतीमध्ये मी ठेवले की घराघरापर्यंत ते पोचावं, सगळ्यांना घ्यायला यावं यासाठी. तर चला, आज मी तुमच्यासाठी विशेष काय घेऊन आली आहे, तर ते घेऊन आली आहे की मी महाशिवरात्रीला आपल्या राशीप्रमाणे आपण काय केलं, तर आपल्याला राशीप्रमाणे महादेवाला कोणते अभिषेक केले किंवा काय उपाय केले तर महाशिवरात्रीचं पूर्ण फळ आपल्याला मिळतं आणि भोळा साम, भोळे महादेव हे आपल्याला आपल्या अडचणी सगळ्या दूर करतात. तर महाशिवरात्रीला 12 राशींनी करायचे असे काही गुप्त आणि अत्यंत सिद्ध उपाय जे मी कुठेही तुम्हाला मिळणार नाहीत, हे प्राचीन ग्रंथावर आधारित असणारे पण अतिशय सोपे सोपे उपाय 12 राशींचे मी तुम्हाला सांगणार आहे. महाशिवरात्र ही रात्रीची करायची असते, त्यामुळे भगवान आणि शिवाची शक्ती पृथ्वीवर सर्वाधिक सक्रिय होते प्रदोष काळापासून मध्यरात्रीपर्यंत. त्यावेळी जर तुम्ही हे उपाय केले तर तुम्हाला ते इच्छाशक्ती, आरोग्य, धन, विवाह, करिअर, गृहशांती आणि संरक्षण देतात. तर चला बघूया असे सारे उपाय तुम्हाला प्रदोष काळापासून रात्री करायचे, 12 राशीनुसार काय अर्पण करायचं हे उपाय मी तुम्हाला सांगते. हे उपाय शक्यतो महादेवाच्या देवळात करावेत, पण शक्य नसेल तर महादेवाची पिंड वेगळी बाजूला घेऊन त्याच्यावर सगळे करून त्यांना पाटावर चौरंगावर मांडून पांढरं कापड खाली घालून त्यांचे अभिषेक हे उपाय सगळे घरात केले तरीही चालतील. आता पिंड कोणती असावी याच्यावर खूप सारी मतं आहेत, पण माझं एकच मत आहे की भावना महत्त्वाची आहे. पिंड कोणत्या धातूची आहे, चांदीची आहे का पाऱ्याची आहे का पितळेची आहे का चिखलाची आहे का मातीची आहे, ह्याला बोळासाम काहीच महत्त्व देत नाही. पिंड आहे आणि तुमचं त्याच्या मागचं श्रद्धा ही सगळ्यात महत्त्वाची आहे. तर चला बघूया आपण 12 राशीप्रमाणे काय काय आपल्याला करायचं आहे. तर मेष रास, सगळ्यात पहिल्यांदा मेष रास. मेष राशीनं कच्चं दूध, मध, गुलाबजल ह्याचा अभिषेक करायचा आहे. म्हणजे तुम्हाला इच्छाशक्ती आणि कौटुंबिक संरक्षण, घरातल्या प्रत्येकाचं संरक्षण हे होईल. तर मेष राशीचे स्त्री असो, पुरुष असो, मुलं असो, मुली असो, सगळ्यांनी हा उपाय नक्की करायचा आहे. आणि प्रत्येकांनी आपल्याला तुपाचा दिवा तिथं लावायचाच आहे. बेलपान, पांढरे पुष्प अर्पण करायचे आहे. धोत्र्याचं फळ मिळालं, बेलाचं फळ मिळालं तर तेही अर्पण करायचं आहे. आता वृषभ राशीनं बिल्वपत्रावर बेलाच्या पानावर पांढऱ्या चंदनाने श्रीम लिहून हे अर्पण करायचं आहे. तुमची संपत्ती, तुमचा व्यवसाय वृद्धी, नोकरी लागणे, नोकरीत येणाऱ्या अडचणी, सरकारी नोकरीत येणाऱ्या अडचणी, या सगळ्या व्यापारात येणाऱ्या अडचणी, या सगळ्या अडचणी दूर होतील. त्याचबरोबर 16 पानांवर पांढऱ्या ह्यानं भस्मानं, म्हणजे जे मिळती पांढरी गंधगोळी आपली, त्यानं श्रीम लिहावं. ती बेलपत्र तिन्हीवरही श्रीम श्रीम लिहायचं. बेलपत्र महादेवाच्या ह्याच्यावर व्हायची, पांढरी फुलं, धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ, तुपाचा दिवा या गोष्टी सर्व त्यांना व्हायच्या आहेत. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीनं काळ्या तिळाचा अभिषेक करावा, म्हणजे मानसिक शांतता, वाद क्षमता, कोर्ट कचेऱ्या, अजून काही तुमचं जर असं सरकारी कामात तुम्ही अडकलेले असाल, गुप्त शत्रूकडनं अडकलेले असाल, नजर दोषामध्ये अडकलेले असाल, कालसर्प दोषामध्ये अडकलेले असाल, तर हे सर्व दोष मुक्त होतात. तर महाशिवरात्रीच्या दिवशी मिथुन राशीनं पाण्यामध्ये काळे मुठभर तीळ मिसळून महादेवांचा अभिषेक करावा. घरात करत असेल तर चमचाभर पाण्यामध्ये काळे तीळ घालून अभिषेक करावा. त्यानंतर फुलांनी, पांढऱ्या फुलांनी महादेवांना सजवावं, धूपदीप करावा, कापूर लावावा, बेलाचं फळ, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल त्यांना जे आवडतं ते जरूर अर्पण करावं. कर्क रास काय करू शकते? तर कर्क राशीनं दूध आणि गंगाजल, कच्चं दूध आणि गंगाजल, ते गाईचं असेल तर अजून छान, कच्चं दूध आणि गंगाजल ह्याचा अभिषेक करावा, म्हणजे घर परिवारातली अडथळे दूर होतात. सामान्यप्रमाणे ज्यांचं घर बांधून होत नाहीये तिथं घराचे अडचणी त्यांच्या दूर होतात, किंवा परिवारामध्ये वादविवाद होत आहेत, मुलीचं लग्न ठरत नाहीये, मुलांना मुलं होत नाहीयेत, या सगळ्या अडचणी कर्क राशीच्या या छोट्याशा उपायानं पूर्णपणे तुम्हाला त्या मार्गातले अडथळे दूर होतील. आता बघूया आपण सिंहरास. तर सिंहराशीला मधाचा अभिषेक करा, म्हणजे तुम्हाला मान सन्मान मिळेल, नेतृत्व शक्ती तुमची वाढेल. जर तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये जय मिळवू शकत नसाल किंवा कष्ट अति होत आहेत आणि त्या मानानं पैसा कमी मिळतोय असं काही होत असेल तर जर मधाचा अभिषेक केला तर तुमचा मान सन्मान पण वाढेल, नोकरीतली पदप्रतिष्ठा वाढेल, प्रमोशन मिळेल, पगार वाढेल, व्यवसाय वृद्धी होईल, अशा सर्व गोष्टी होतील. तर मधाचा अभिषेक करून नंतर महादेवांना धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ, बेलाचं पान, धूप, दीप, कापूर आणि ह्यांना आरती करावी. तुपाचा दिवा हा जरूर लावावा. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीनं तांदळाची एक मूठ शिवलिंगाजवळ अर्पण करावी, म्हणजे तुम्हाला आरोग्य चांगलं लाभेल, की जे आरोग्याचे त्रास ज्यांना होत आहेत त्यांना आरोग्य चांगलं लागेल. तांदळामुळे जिथं तुम्हाला खूप दारिद्र्याचं लक्षण वाटत असेल किंवा कर्जबाजाराचं लक्षण वाटत असेल तर ते सुद्धा मुक्त तुम्हाला व्हायला मदत होईल. आरोग्य घरातल्या सगळ्यांचं सुधारेल. प्रत्येकाचं नाव घ्यावं, आपल्या हातामध्ये घेतल्यावर त्याला एनर्जी द्यावी आपली. प्रत्येकाचं नाव घ्यावं की माझे पती, माझी मुलं, माझी सासू सासरे जे कोणी आहेत या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी मी हे तांदूळ अर्पण करत आहे असं त्यांना म्हणून करावं. तर कामातले अडथळे दूर होतील. सूक्ष्म शत्रू जे तुम्हाला त्रास देत आहेत, तुम्हाला नजर लावतायत, त्या सर्व गोष्टीतनं तुमची बाधा मुक्त होईल. तर तांदळाचा अभिषेक करून त्यांना तुम्ही बेलाचं फळ, बेलाचं पान, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, पांढऱ्या फुलांनी सजावट हे सगळं करू शकता. भस्म लावू शकता, तुपाचा दिवा लावू शकता. तर चला आता पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशीनं काय करायचंय, सुगंधी केवड्याच्या पाण्याचा अभिषेक करायचा आहे. केवड्याचं अत्तर थोडंसं घालायचं पाण्यामध्ये आणि त्यांना अभिषेक महादेवांचा करायचा आहे. त्यांना फुलं यांनी सजवायचं आहे. धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ, बेलाचं पान आणि कापूर आणि तुपाचा दिवा या सगळ्यांनी त्यांची सेवा करायची आहे. त्यावेळी तुम्हाला तुमच्या घरातले, तुमच्या प्रेमातले नातेसंबंध सुधारण्यासाठी अतिशय महत्त्व होईल. त्याचबरोबर मुलामुलींची लग्न ठरत नसतील तर लग्न ठरायला सुद्धा हे सोपं पडेल. अजून तुम्हाला जर नात्यातनं कुठंतरी जमिनीवरनं वाद होत असतील, कशावरनं वाद होत असतील, तुमच्यावर अन्याय होत असेल तर हे सगळे अन्याय महाशिवरात्रीच्या दिवशी हे उपाय केले तुळ राशीनं तर हे तुम्हाला पुढच्या ह्याच्यापर्यंत व्यवस्थित पाहायला मिळेल. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीनं लाल चंदनाचा अभिषेक करावा. वृश्चिक राशीच्या मागं नकारात्मक शक्ती, दृष्ट लागणे, भरपूर सारे शत्रू असणे या सगळ्या गोष्टी जास्त प्रमाणात असतात. म्हणून वृश्चिक राशीनं लाल चंदन एकतर उगाळून घ्यावं, चंदनाची बाहुली असते ती उगाळून घ्यावं, नाहीतर विकत लाल चंदनाची पावडर किंवा पेस्ट दोन्हीही उपलब्ध असतं. तर आपल्या तांब्याच्या पाणी घेऊन त्यामध्ये तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये ते रक्तचंदन घालावं आणि त्यांना अभिषेक महादेवांचा करावा. त्यानंतर धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ, धोत्र्याचं फूल, तुपाचा दिवा, कापूर, उदबत्ती हे सगळं लावून व्यवस्थित त्यांची पूजा करावी. त्यावेळी घरातील नकारात्मक शक्ती दूर होते, संशय आणि भीती ही सुद्धा दूर होते. वास्तू जर बाधित असेल तर वास्तू सुद्धा आपली नीट होते. कोणाच्याही घरातल्या कुंडलीवर कोणताही भयानक दोष असेल तर तो दोष सुद्धा दूर व्हायला मदत होते. तर वृश्चिक राशीनं हे जरूर करावं. पुढची रास आहे धनुरास. तर धनुराशीनं बेलाच्या पानावर केशराचा एक टिळक लावावा आणि अर्पण करावे. 16 पानं बेलपत्राची 16 पानं अर्पण करावीत. त्यामुळं धनुराशीला भाग्यवृद्धी होईल, गुरुबळामध्ये वाढ होईल, प्रत्येक कामं व्हायला सुरुवात होईल. कोणत्याही कामं 99% पोहोचून 1% अडली असतील तर ती संपूर्ण कामं व्हायला सुरुवात होईल. आजपर्यंत जे भाग्यात तुम्हाला मिळालं नाही त्या भाग्याची वृद्धी होईल, राजयोग निर्माण होईल. त्यामुळं महाशिवरात्रीच्या दिवशी धनुराशीच्या लोकांनी हे जरूर करावं. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीनं शिवलिंगावर तिळाचा तेलाचा थेंब, थोडासा थेंब त्याच्यावर टाकावा, म्हणजे अगदी थेंबभर, ड्रॉप्सभर तेल हे तिळाचं शिवलिंगावर टाकावं आणि त्याला व्यवस्थित हातानं हे करून परत पाण्याचा अभिषेक करावा. ह्यानं शनी दोष दूर होतात. आता शनीची साडेसाती असणं आणि शनी दोष असणं या दोन्हामध्ये खूप मोठा फरक आहे की जे शनी दोष तर जन्मतःच पत्रिकेमध्येच असतो, तो कित्येक वर्षांचा असू शकतो. साडेसाती ही 7.5 वर्षाची असते. पण मकर राशीनं हे करायचंय. तर या प्रकारे मकर राशीनं स्वतःचे अडथळे दूर करून घेण्यासाठी ह्याच्या दिवशी, महाशिवरात्रीच्या दिवशी हे नक्की करावं. पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीला तर साडेसाती चालू आहे. महादेवांचा आशीर्वाद असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळं शिवलिंगावर आपण पाणी आणि मध या दोन्ही गोष्टींना अभिषेक करून थोडेसे काळे तीळसुद्धा त्यामध्ये घ्यायचे आहेत. त्यामुळं मनावरचा ताणतणाव कमी होईल. काय काम करायचं या साडेसातीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं हेच असतं की काय काम करायचं ही दिशा स्पष्ट नसते, तर ती दिशा तुमची स्पष्ट होईल आणि तुमच्या आयुष्यातले अडथळे आणि शनिदोष हा कमी होईल. तर कुंभराशीच्या लोकांनी हे नक्कीच करावं. आणि त्यानंतर महादेवाला बेलाचं फूल, बेलाचं पान, परत धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ, कापूर आणि तुपाचा दिवा लावून, धूपबत्ती लावून नक्कीच त्यांची संपूर्ण पूजा करावी. शेवटची रास आहे मीन रास. तर मीन राशीला कच्चं गाईचं दूध आणि साखर ह्याचा अभिषेक आपण महादेवाच्या पिंडीवर करायचा आहे. त्यामुळं आपल्याला दैवी संरक्षण मिळेल, मनशांती मिळेल, आध्यात्मिक उन्नती मिळेल. जे काही अडथळे रस्त्यामध्ये येत आहेत ते सारे दूर होऊन एक मनाची शांती मिळेल. त्यामुळं हे उपाय मीन राशीच्या लोकांनी करायचा आहे. त्याचबरोबर धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ, बेलाचं पान, कापूर, उदबत्ती, तुपाचा दिवा या साऱ्या गोष्टीनं, फुलं या साऱ्या गोष्टीनं महादेवांना सुशोभित करायचं आहे त्या दिवशी. हे सगळे उपाय महाशिवरात्रीच्या रात्री करणे हे फलदायी ठरतात. तर तुम्ही घरात करा, देवळात जाऊन करा, पण शक्यतो प्रदोष काळानंतरचे उपाय हे महाशिवरात्रीला आपण पहाटे गेलो, एखाद्या नदीमध्ये आंघोळ केली आणि केलं, तर त्यापेक्षा सुद्धा जेव्हा रात्री शिवरात्री आहे त्यामुळे रात्रीच्या वेळेमध्ये जे काही आपण उपाय करू ते फार सक्सेस होतात आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये जे काही पाहिजे ते मिळत असतं. तर कसा वाटला तुम्हाला 12 राशीच्या लोकांनी करायचा महाशिवरात्रीचे हे उपाय, तर जरूर छान छान कमेंट करा आणि कसा वाटला व्हिडिओ हे सांगा. त्याचप्रमाणे आजपासून मी काम चालू करत आहे. 2-3 दिवस सुट्टी होती तर आता काम चालू करत आहे. ज्यांचं जे काही राहिलं असेल ते त्यांनी फटाफट वरती हाय करून घ्या. ज्यांना मी रेकीचे मेसेज केले त्यांनी अजिबात हाय करून नंबरवरती घेऊ नका, त्यांचे कुरिअर पोचतील. पण मीच ज्यांच्यापर्यंत अजून पोचले नाही आहे त्यांनी हाय करून नंबरवरती घ्या. तर त्याचप्रमाणे वरती दिलेल्या नंबरचे स्टेटस बघत चला आणि छोटीशी आशाचे शॉर्ट व्हिडिओ पण बघत चला. त्याच्यामुळं तुम्हाला काय चालू आहे, काय आपल्याकडं कुठली ऑफर आहे, तुम्हाला घ्यायचं आहे का, या संदर्भात सुद्धा माहिती मिळू शकते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत हर हर महादेव.